N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. N D T न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना विश्व आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवींद्र सोन्या पाडवी, सरपंच, ग्रामपंचायत शहाणा. श्री बबन पावरा, अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग nandurbar. कुढावद गावात विश्व आदिवासी दिन उत्साहात साजरा. म्हसावद येथे आदिवासी गौरव दिनानिमित्त पोलीस प्रशासनाची बैठक आयोजित. maharashtra शासनाचे I A S अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात निषेध. shahada येथे भगवा सप्ताहानिमित्त शिवसेनेच्या सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात. पिंपळनेरमध्ये चारचाकी गाडीला अचानक आग, नागरिकांची धावपळ. काथर्दे दिगर येथे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांची बैठक संपन्न. आता सविस्तर बातम्या. shahada तालुक्यातील कुढावद गावात जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आमदार राजेश पाडवी आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्या उपस्थितीत क्रांतीवीर खाज्या नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करून झाली. सरपंच दीपक ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या मान्यवरांनी तसेच म्हसावद पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी आदिवासी क्रांतीवीरांच्या प्रतिमेचे पूजन केले. यानंतर गावात मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांनी गावकऱ्यांसोबत आदिवासी गाण्यांवर ठेका धरला. मिरवणुकीत हजारो महिला व पुरुषांनी आदिवासी परंपरेनुसार पारंपरिक वेशभूषा परिधान करून डीजेच्या तालावर नृत्य केले. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी सरपंच दीपक ठाकरे, अर्जुन शेंबडे यांच्यासह गावातील सर्व तरुण मित्रमंडळांनी अथक परिश्रम घेतले. N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिन संपूर्ण भारतात साजरा करण्यात येतो. यानिमित्त म्हसावद परिसरातील ग्रामस्थांसाठी पोलीस प्रशासनाने विशेष बैठक आयोजित केली. या बैठकीत आदिवासी समाजाचे पारंपरिक वाद्य, वेशभूषा आणि साहित्याचा वापर करावा, तसेच कायदा सुव्यवस्थेला बाधा आणणारे किंवा अनधिकृत साहित्याचा वापर टाळावा अशा सूचना देण्यात आल्या. बैठकीत आदिवासी गौरव दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक बडगुजर अजित गावित, कुढावद गावाचे सरपंच दीपक ठाकरे, आळगाव येथील पोलीस पाटील मोहन आवसे आणि खेडदिगर येथील ग्रामस्थ उपस्थित होते. N D T न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद.
maharashtra शासनाचे I S अधिकारी आणि आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी एका बैठकीत कोळी या मूळ समूहातील उपजमातींचा अपमान केले असल्याचा आरोप करीत कोळी समाजाच्या प्रतिनिधींनी त्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. तसेच या वक्तव्यामुळे कोळी समाजाच्या भावना दुखावल्या असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
shahada प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. काल सहा आठ दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे सह्याद्री विश्रामगृहावर टोकरेकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी जमाती आणि आमदार तसेच सर्व संशोधन अधिकारी यांची बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लावलेली होती. त्यात बैठकीत चर्चा दरम्यान doctor Rajendra Bharud I A S आदिवासी संशोधन तथा प्रशिक्षण केंद्र संस्था पुणे येथील आयुक्त म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांनी टोकरेकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी या जमातीला बोगस तथा खोटे असं म्हटलेलं आहे. तर असा त्यांना अधिकार कोणी दिला? खरं तर विषय असा आहे की डॉक्टर भारूड जरी हे क्लास वन अधिकारी राहिले, मात्र कोणत्याच जाती जमातीला खोटे म्हणण्याचा अधिकार संविधानाने यांना दिलेला नाही. तुम्ही संविधानात चौकटीत राहावं, नाहीतर येणाऱ्या प्रत्येक कालावधीमध्ये आणि या जमातीच्या ज्या तुम्ही भावना दुखवल्या आहेत त्या भावनांचं जर का या शासनाने नोंद घेतली नाही आणि आजपर्यंतचे हायकोर्टाचे निकाल अधिकाऱ्यांना अगोदर वाचावे, मग असं बेताल वक्तव्य करावं, असं आम्ही सर्व टोकरेकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी आपल्याकडे विनंती करतो. आणि शासनाला विशेष विनंती अशी आहे की जे काही जात प्रमाणपत्र संबंधितले कार्यालय आहेत त्यात ओ टी एस पी आणि टी एस पी यापैकी कोणताच एस टी अधिकारी नको, गैर एस टी अधिकारी हा न्यायला न्याय देऊ शकतो अशी आमची मागणी आहे. आणि पंधरा ऑगस्ट येत्या पंधरा ऑगस्ट रोजी जर का शासनाने डॉक्टर भारूड यांना निलंबित केलं नाही, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली नाही, तर आम्ही सर्व nandurbar जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी याच कार्यालयासमोर शासनाच्या विरोधात एका दिवसाचं आम्ही लाक्षणिक आंदोलन लावणार आहेत. आम्हाला खोटं म्हणण्या अगोदर सर्वांनी डी एन ए टेस्ट करून घ्यायचं आणि नाहीतर आमचेही डी एन ए आम्ही टेस्ट करून द्यायला तयार आहेत. म्हणून यापुढे खोटं म्हणण्याची कोणी जरूरत करू नये आणि नाहीतर आम्ही आमची राजकीय, आमची ताकद, आमची मतांची ताकद, आमची समाजात संघटनेची ताकद दाखवू. जय maharashtra.
N D T news bureau, Nandurbar. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या shahada शाखेत भगवा सप्ताहानिमित्त नवीन सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात करण्यात आली. अभियानाचा शुभारंभ जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या हस्ते मध्यवर्ती कार्यालयात झाला. या सप्ताहादरम्यान जिल्ह्यात विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. भगवा सप्ताह हा राज्यभरात चार ते अकरा ऑगस्ट दरम्यान राबविला जात आहे. या निमित्ताने shahada तालुक्यात विविध शाखांचा शुभारंभ, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, वृक्षारोपण आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आंदोलनासह जनसंवाद अभियान राबविण्यात येणार आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
मंगळवारी रात्री पिंपळनेरमधील स्टेट बँकजवळ उभी असलेल्या चारचाकी गाडीला अचानक आग लागल्यामुळे मोठा गोंधळ उडाला. आगीचे मोठे मोठे लोळ बघून नागरिकांमध्ये खळबळ माजली. त्यांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश कलाणे व पोलीस प्रशासनाने घटनास्थळी तात्काळ पोहोचून रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक काही काळासाठी बंद केली. स्थानिक तरुणांनी पोलिसांना मदत म्हणून पाणी टाकून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी काही वेळातच संपूर्ण जळून खाक झाली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून गाडीला लागलेल्या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. N D T news bureau, Pimpalner. Shahada तालुक्यातील काथर्दे दिगर येथे आदिवासी विकास मंत्री व nandurbar मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामस्थांची बैठक झाली. यावेळी nandurbar जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य सभापती हेमलता शितोडे यांची विशेष उपस्थिती होती. सरपंच कमलाबाई भिल यांच्या हस्ते हेमलता शितोडे यांच्या तर उपसरपंच गुलाबसिंग गिरासे यांच्या हस्ते आमदार विजयकुमार गावित यांचा सत्कार करण्यात आला. बैठकीत ग्रामस्थांनी काँक्रिटीकरण, पंतप्रधान घरकुल योजना आणि शेतीसाठी वीज पुरवठा यासारख्या मुद्द्यांवर चर्चा केली. आमदार विजयकुमार गावित यांनी सर्व प्रश्नांचा सकारात्मक विचार करून लवकरच उपाययोजना केली जाईल असे आश्वासन दिले. N D T न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर.